वाई तालुक्यातील धोम उजवा कालवा सकाळी 4 ते 5 वाजण्याच्या सुमारास फुटल्यामुळे लाखो लिटर पाणी वाया गेले आहे. यंदाच्या वर्षी पाऊस कमी झाल्याने दुष्काळाचे सावट आहे. अशा परिस्थितीमध्ये धोम उजवा कालवा फुटल्यामुळे शेतकऱ्यांना दुष्काळाला सामोरे जावे लागणार आहे. संबंधित प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या गलथान कारभारामुळेच धोम उजवा कालवा फुटला आहे. संबंधित कालव्याची दुरुस्ती तातडीने करावी, तसेच कालवा फुटीस जबाबदार असलेल्या संबंधित अधिकाऱ्यांवर निलंबनाची कारवाई करावी. संबंधित अधिकाऱ्यावरती कारवाई न झाल्यास धोम जलाशयामध्ये आत्मदहन करणार व त्यास सर्वस्वी प्रशासन जबाबदार राहील. लोकसेवक रुपेश भाऊ मिसाळ, त्यावेळी व्याजवाडी गावचे तंटामुक्त अध्यक्ष रामदास पिसाळ, आज माजी अध्यक्ष सुभाष पिसाळ, माजी विकास सेवा सोसायटी चेअरमन दत्तात्रय कुदळे, समाजसेवक बजरंग दादा भानसे, रवींद्र मिसाळ व शेतकरी यांनी दिलेला आहे. Bhausaheb Sapkal, VM news Marathi, Wai.
4 ते 5 वाजायच्या सुमारास धोम उजवा कालवा हा फुटल्यामुळे आज लाखो लिटर पाणी हे वाया गेलेले आहे. तुम्ही जर बघितलं तर यंदा दुष्काळ पडलेला आहे. यंदाच्या वर्षी पाऊस कमी झाल्यामुळं हजारो शेतकऱ्यांना दुष्काळाचा सामना करावा लागणार आहे आणि अशातच निव्वळ प्रशासनाच्या गलतान कारभारामुळे आणि प्रशासनाच्या चुकीच्या धोरणामुळं आज व्याजवाडी हद्दीमध्ये हा धोम उजवा कालवा फुटला आहे आणि त्यामुळे हजारो लिटर पाणी हे वाया गेलेले आहे. आम्हा सर्व शेतकऱ्यांची, त्याचबरोबर आमच्या व्याजवाडी गावातील विद्यमान तंटामुक्ती अध्यक्ष रामदास पिसाळ, माजी अध्यक्ष सुभाष पिसाळ, या ठिकाणी विकास सेवा सोसायटीचे चेअरमन माजी दत्तात्रय कुदळे, त्याचबरोबर बजरंगदादा भानसे, तसे लाखो हजार शेतकऱ्यांची मागणी आहे की संबंधित कालव्याची दुरुस्ती ही तातडीने करण्यात यावी. सदर दुरुस्ती तातडीने न झाल्यास आम्ही धोम जलाशयामध्ये, संबंधित धोम जलाशयामध्ये आत्मदहन करणार आणि या सर्वस्वी प्रशासन जबाबदार राहील. संबंधित धोम डावा कालव्याच्या हद्दीमध्ये जे प्रशासकीय अधिकारी आहेत, धोम बलकवडी हद्दीचे सर्व शाखा अभियंता यांच्यावरती तातडीने निलंबनाची कारवाई करण्यात यावी. सदर अधिकाऱ्यांवरती कारवाई न झाल्यास मी स्वतः लोकसेवक रुपेश भाऊ मिसाळ हा आपल्या वाईमधील धोम जलाशयामध्ये आत्मदहन करणार आहे व या सर्वस्वी प्रशासन जबाबदार राहील. धन्यवाद.